बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला बौद्ध धम्माची दीक्षा घ्यायचं संपूर्ण नियोजन केलं आणि त्याच आधी बाबासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते बाबासाहेबांना येऊन भेटले आणि सांगितलं, बाबासाहेब, 3 महिन्यात या देशामध्ये इलेक्शन्स लागणार आहेत, त्यामुळे तुम्ही जर आता हिंदू धर्माचा त्याग केला तर हिंदूंची मतं तुम्हाला मिळणार नाहीत, हिंदूंची मतं मिळणार नाहीत. आता हिंदूंची मतं मिळवण्यासाठी आपण काय करतो? आपल्या पक्षाचे झेंडे बदलतो, आपल्या पक्षाचे नावं बदलतो, आपल्या पक्षाचे ध्येय धोरणं बदलतो, मंदिरं उघडण्याची चळवळी उभ्या करतो. करतो की नाही? हिंदूंची मतं मिळावी म्हणूनच करतोय की नाही? बाबासाहेबांनी दिलेला निळा झेंडा टाकून दिला, बाबासाहेबांनी दिलेला RPI टाकून दिला. हिंदूंची मतं मिळावी म्हणून आम्ही मंदिरं उघडायसाठी आम्ही रस्त्यावर उतरतोय. मिळतात का? आकडे बघितल्यानंतर मिळालीत का? 2019ला इलेक्शन झाल्या. हाच प्रसंग बाबासाहेबांसमोर होता. हाच प्रसंग बाबासाहेबांचे कार्यकर्ते बाबासाहेबांना विनंती करत होते की बाबासाहेब, जानेवारी फेब्रुवारी महिन्यात 1957ला इलेक्शन्स लागणार आहेत, ऑक्टोबर महिन्यात तुम्ही हिंदू धर्म सोडलात मग हिंदूंची मतं मिळणार नाहीत, बौद्धांची लोकसंख्याच नाही. होती का बौद्धांची लोकसंख्या? मग बौद्ध धर्म स्वीकारल्यावर तुम्हाला मतं देणार कोण? मग RPIचं काय होईल? पक्षाचं काय होईल? येणाऱ्या इलेक्शन्समध्ये आम्हाला मतच मिळाली नाहीत तर मग काय होईल? तुम्ही आत्ताच बौद्ध धम्म स्वीकारू नका, तुमचा बौद्ध धम्म स्वीकारायचा कार्यक्रम थोडा लांबणीवर टाका, इलेक्शन होऊन जाऊ द्या, मग तुम्ही बौद्ध धम्म स्वीकारा. कार्यकर्त्यांच्या या म्हणण्याला जर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐकलं असतं, मानलं असतं, तर आज आपण बौद्ध झालो असतो का? कारण 6 डिसेंबरलाच बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं. 1957ची इलेक्शन बघण्यासाठी बाबासाहेब हयात नव्हते आणि 1957ला कसलीही दीक्षा झाली नसती. जर दीक्षाच झाली नसती तर 2 आणि 3 मार्चला हा कार्यक्रम आपण आयोजित करू शकलो असतो का? इकडे एवढे बसलो असतो का? कुठे असता माहिती आहे आता? तुमची मुलं आता कावड यात्रेत असते. तुम्ही लोक मरी आई, खंडोबा याच्या यात्रेमध्ये कुठेतरी भटकत असता. आमची लोक आज जे अभिमानाने इथे बसतायत, इथेच नाही, या देशाच्या सुप्रीम कोर्टच्या जजच्या खुर्चीवर काल चंद्रचूड यांनी एका बौद्धाला शपथ दिली. ही दिसले असते का? आज कुणाच्या तरी मंदिराच्या पायऱ्यांवर हा समाज दिसला असता जर बाबासाहेब आंबेडकरांनी या कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकलं असतं तर.
काय म्हणाले माहितीये बाबासाहेब? बाबासाहेब कार्यकर्त्यांचं विनंती ऐकल्यानंतर हे कार्यकर्ते बाबासाहेबांना विनंती करत होते की बाबासाहेब, बौद्ध धम्माची दीक्षा घेऊ नका, इलेक्शन्स लागणार आहेत, इलेक्शन्स लागल्यानंतर आम्हाला कोणीही मतं देणार नाहीत. तुमचा एखादा जर नेता असता तर त्याने भूमिका घेतली असती की ठीक आहे, बुद्धाचं नाव घेऊ नका. आजही आज बरीच लोक आहेत की बौद्ध असून ते बुद्धाचा फोटो लावणार नाहीत, बुद्धाचं नाव घेणार नाहीत. बाबासाहेबांनी काय भूमिका घेतली माहीत आहे? बाबासाहेब म्हणतात, तुमच्यापैकी माझ्यासोबत कोणी नाही आलं तरी चालेल, मी आणि माझी पत्नी म्हणजे माईसाहेब आम्ही दोघं जाऊन उद्या बौद्ध धम्माची दीक्षा घेणार आहोत, कोणी नाही आलं तरी चालेल. का बाबासाहेब आंबेडकरांवर का असा प्रसंग आला की त्यांनी त्यांची राजकीय कारकीर्द पणाला लावली, दावावर लावली आणि तुम्हाला बौद्ध धम्म देऊन गेले? शेवटच्या श्वासापर्यंत म्हणजे 5 डिसेंबर 1956च्या रात्री 2 वाजेपर्यंत बाबासाहेब त्यांच्या पत्नीचा, त्यांच्या मुलाचा किंवा त्यांच्या पुतण्याचा विचार करत नव्हते. हे तिघच होते बाबासाहेबांना. एक पुतण्या म्हणजे मुकुंद, एक मुलगा म्हणजे यशवंत आणि उभी होते आहे, उभी राहणार आहे की उभी राहिलेली आहे असंही समजा. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध का केलं याचं जोपर्यंत आम्हाला आकलन होत नाही, जोपर्यंत आम्हाला याचं महत्त्व कळत नाही, तोपर्यंत हा धम्म आम्ही त्या अनुषंगाने वाढवू शकणार नाही ज्या अनुषंगाने बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हा धम्म का दिला? बघा, 26 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान निर्माण करून दिला, बहाल केला. तो संविधान लागू झाला 26 जानेवारीला. आज आपण 2 फेब्रुवारीमध्ये आहोत. एक 4-5 दिवसापूर्वीच या देशात प्रजासत्ताक दिन म्हणजे संविधानाची अंमलबजावणी ज्या दिवसापासून झाली तो दिवस या देशाने साजरा केला. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं जे संविधान निर्माण केलं त्याचं पहिलं पान म्हणजे उद्देशिका. देशाच्या संविधानाची उद्देशिका सांगते की आम्हा भारतीयांना, we the people of India, आम्ही भारतीय या देशामध्ये काय आम्हाला अचीव करायचंय, प्राप्त करायचंय? न्याय, जस्टिस, इक्वलिटी समानता, लिबर्टी स्वातंत्र्यता आणि फ्रॅटर्निटी बंधुता. हे चार गोष्टी आम्हाला या देशामध्ये प्राप्त करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान अथक परिश्रम करून या देशाला निर्माण करून दिला. या चार गोष्टी म्हणजे justice, equality, liberty and fraternity, समता, स्वातंत्र्यता, बंधुता आणि न्याय. या चार गोष्टी बाबासाहेब आंबेडकरांवर अनेक वेळा आरोप झाले.
की बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या चार फिलॉसॉफीज, या चार तत्वज्ञान हे फ्रेंच रिव्हॉल्युशन मधनं घेतलंय, फ्रेंच क्रांतीतून घेतलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबरच्या एक दिवस आधी म्हणजे 25 नोव्हेंबरला त्यांच्या संविधान सभेतलं शेवटचं भाषणामध्ये म्हणतात की मी या चार तत्वज्ञान कोणत्याही फ्रेंच रिव्हॉल्युशन मधनं, फ्रेंच क्रांतीतनं घेतलेलं नाही, मी हे तत्वज्ञान बुद्धाकडनं घेतलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे दुसरं तिसरं काही नाही, हे बुद्धाचेच विचार बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये पुनर्जीवित करण्याचं एक ग्रंथ या देशाला दिला. आता संविधान दिल्यानंतर जे संविधान या देशामध्ये स्वातंत्र्य, न्याय, बंधुता, समता जर स्थापन करणार आहे, तर मग बाबासाहेब आंबेडकरांना पुन्हा नव्याने बौद्ध धर्म स्वीकारायची काही आवश्यकता नव्हती, कारण बौद्ध धर्माचे हे फिलॉसॉफीज ऑलरेडी संविधान पूर्ण करणार आहे. मग जर संविधानच पूर्ण करणार आहे, मग बाबासाहेबांना नव्याने बौद्ध धर्म स्वीकारायची काही आवश्यकता नव्हती. बाबासाहेब आंबेडकरांना त्यांचं राजकीय काम जे बाकी होतं ते करता आलं असतं, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी तसं केलं नाही. 1950ला हा संविधान या देशाने स्वीकार केल्यानंतर किंबहुना त्याच्या आधीच बाबासाहेब आंबेडकरांच्या लक्षात आलं होतं की संविधान तर बुद्धाच्या तत्वज्ञानावर बनवलं आहे, संविधान तर या देशामध्ये सर्वांना न्याय, समता, स्वतंत्रता, बंधुता देणार आहे. पण 26-25 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेब संविधान देताना काय म्हणतात की संविधान किती जरी उत्कृष्ट असला, संविधान किती जरी लायक असला, संविधान किती जरी चांगला असला, तरी त्याला चालवणारी लोक जर लायक नसतील, लायक नसतीलचा दुसरा अर्थ काय, नालायक असतील, तर संविधान काहीही कामाचा नाही. बाबासाहेब आंबेडकरांना हे माहीत होतं की संविधान एका दिवशी एके दिवशी अशा लोकांच्याही हातात जाईल जे संविधानाचे विरोधक असतील आणि जे संविधान या देशामध्ये राबवणार नाहीत, चालवणार नाहीत. अशा वेळेस माझी लोक कुठे जातील? ज्या दिवशी संविधानाने किंवा या देशाच्या संसदेने संविधान अंमलात आणायचाच बंद केला, मग माझ्या लोकांचं काय होईल? अक्षरशः 1957ला जी आजची परिस्थिती आहे 2024ची, तीच परिस्थिती 1957ची होती.